Good morning everyone. तर माझा आवाज येतोय सर्वांना क्लिअरली? एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा की माझा आवाज क्लिअरली येतोय का? ओके, सो रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत, जे की खूप महत्त्वाचे आहेत तुमच्या पेट एक्झामिनेशनसाठी. याचा अभ्यास करून किंवा या प्रश्नांचा अभ्यास करून सुद्धा तुम्हाला एक्झामिनेशनमध्येच खूप चांगल्या प्रकारे मार्क्स वाढवण्याची संधी मिळू शकते, राईट? तर त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे, ठीक आहे? कारण यामधून आपण एक्सप्लेनेशन जे घेणार आहोत, डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत, त्यातून तुम्हाला एक्झामिनेशनसाठी खूप हेल्प होणार आहे, राईट? सो त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. क्लिअर? चला, of the following sampling method which is probability method. इथे इथे विच पाहिजे, ठीक आहे. Which of the following sampling method which is probability method. Probability मधला कुठला एक मेथड जी आहे ती ऑप्शन्समध्ये दिलेली आहे असं प्रश्न आहे. Judgement, quota, simple random, convenience. चला फटाफट उत्तर द्या, सोपं आहे, आपण बघितलं याचं.
कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं सर्वांना. Okay, so <clears throat> simple random is the correct answer. ठीक आहे, कोटा सॅम्पलिंग, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग है ना, हे सर्व कशाचे आहेत? प्रॉबेबिलिटी, नॉन प्रॉबेबिलिटी मेथडचे आहेत, राईट. जजमेंट असं कुठलं नाही आहे, राईट. बघा प्रॉबेबिलिटी सॅम्पलिंग, ठीक आहे, सिम्पल रँडम आहे, सिस्टमॅटिक आहे, स्ट्रॅटिफाईड आहे, क्लस्टर आहे. नॉन प्रॉबेबिलिटीमध्ये कन्व्हिनियन्स है ना, कोटा, जजमेंट किंवा स्नोबॉल. जजमेंट किंवा त्याला हे पण म्हणू शकतो तुम्ही पर्पज है ना, पर्पजिव्ह तीच आहे. ठीक आहे, तर हे चार्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल किंवा पी डी एफ तर तुम्हाला मिळणारच आहे तसं पण. ठीक आहे, चला पुढे. Which among the following is the benefit of using simple random sampling? ठीक आहे, सिम्पल रँडम सॅम्पलिंग चूज केल्यामुळे आपल्याला कुठला बेनिफिट होऊ शकतो? The result are always representative, right? Interviewers can choose response freely, है ना? Informants can refuse to participate or we can calculate the accuracy of result. ठीक आहे, चला फटाफट सांगा, चला फटाफट उत्तर द्यायचं. ठीक आहे, तर राईट आन्सर आहे option D, we can calculate the accuracy of the result. ठीक आहे, आपण रिझल्टची जी ॲक्युरेसी आहे ते कॅल्क्युलेट करू शकतो.
बघा, one of the great advantages of simple random sampling method is the, is that it needs only minimum knowledge of the study group of population in advance, right? त्याच्यामध्ये त्याला जेव्हा सिम्पल रँडम सॅम्पलिंग असेल किंवा ही जी मेथड असेल तर यामध्ये कमीत कमी नॉलेज असेल तर आपण त्याचं काय करू शकतो, सिलेक्शन करू शकतो. It is free from errors in classification. Classification करताना त्यामध्ये एरर होणे याची पॉसिबिलिटी कमी असते. This is suitable for data analysis which includes the use of inter, uh, inferential statistics. Simple random sampling is representative of the population. It is totally free from bias and prejudice. The method is simple to use, very easy to assess the sampling errors in the method, है ना? तर या सर्व बेनिफिट्स आहेत, हे सर्व ॲडव्हान्टेजेस आहेत for selecting the simple random sampling. Increase the sample size uh, has the following effect upon the sampling error. ठीक आहे, it increases the sampling error, it reduces the sampling error, it or all of the above. So right answer is option B, it reduces the sampling error. ठीक आहे, A sampling error is statistical error that occurs when the analyst does not select the sample that represent the entire population of data. <clears throat> Right? What we do in sampling, we select some of the part of the population, right? And we study that sample and assume that the result of that sample will what uh, is accurate, you know? And the accuracy of that sample and represent the accuracy of the all data, all the population, right? म्हणजेच की पूर्ण पॉप्युलेशनची जी ॲक्युरेसी आहे ते डिपेंडिंग ऑन the sample असतं. म्हणजे सॅम्पल जर ॲक्युरेट असेल तर आपण पॉप्युलेशनला पण ॲक्युरेट असं समजतो, राईट? त्यामुळे सॅम्पलिंग एरर जी आहे ही स्टॅटिस्टिकल एरर असते. जेव्हा रिसर्चर सॅम्पल असा सिलेक्ट केलतो करतो की जो पॉप्युलेशनला रिप्रेझेंट करत नाही आहे, त्या रिलेटेड नाही आहे, है ना. As a result, the result found in the sample do not represent the result that would be obtained from the entire population. समजलं? मग ते पॉप्युलेशनच्या रिलेटेड नसतं. Sampling is the analysis performed by selecting the number of observations from larger population, right? जसं की मी तुम्हाला सांगितलं. Which of the following is not type of non probability sampling? ठीक आहे, quota, convenience, snowball, stratified. So right answer is option D, stratified random sampling. ठीक आहे, स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग हे कशाचं आहे? प्रॉबेबिलिटी मेथडची पद्धत आहे, right. Sample is regarded as a subset of, ठीक आहे, सॅम्पल जे आहे हा कशाचा उपसंच मानला जातो? डेटाचा, सेटचा, डिस्ट्रीब्युशनचा की पॉप्युलेशनचा? सोपा आहे, सांगा. So right answer is option D, population, right.
बघा, पॉप्युलेशन is total number, जो आपला पूर्ण ऑब्झर्वेशन असतो, पूर्ण जो पॉप्युलेशन असतो, पूर्ण जो डेटा असतो विदाउट टेकिंग सॅम्पल, <clears throat> त्याला पॉप्युलेशन म्हणतो आपण. ठीक आहे. सो the sample जे आहे त्याचा काही पार्ट असतो, त्याचा काही पोर्शन असतो, राईट, ज्यामध्ये पूर्ण ग्रुपमध्ये काही सॅम्पल्स, समजा की थाउजंड पीपलमधून आपण काही शंभर पीपलला घेतलेला आहे फॉर स्टडी, है ना, तर ते शंभर काय झाले, पॉ सॅम्पल झाले आणि ते हजार काय झाले, that is population. ठीक आहे. The difference between the statistic and the parameter is called non-random, probability, sampling error or random. So right answer is option C, sampling error. ठीक आहे. What is the difference between statistic and parameter? ठीक आहे, statistic and parameter are very similar. They are both description of groups, like fifty percent of dog owners prefer X brand dog, dog food. ठीक आहे. The difference between a statistic and the parameter is statistics describe a sample. ठीक आहे, that is the difference in these both. The probability of selecting an item in probability sampling from the population in no is known and is, ठीक आहे, is known as म्हटलं तरी चालेल, equal to one, equal to zero, non-zero or none of the above. ठीक आहे, probability of selecting an item in probability sampling.
चला फटाफट. Answer is non zero. ठीक आहे. The most critical requirement of probability sampling is everyone in your population has known as equal chance of getting selected, right? For example, सांगितलं की if you have population of hundred people, every person would have odd of one in hundred for getting selected, right? That means every person has an equal chance to be uh, getting selected. The distribution that is formed by all possible values of statistics is known as, ठीक आहे, hypergeometric distribution, normal distribution, sampling distribution or binomial distribution. Okay, so just one second. Okay, so right answer is option C. Okay, so right answer is option C, sampling distribution. Okay, पुढे, among these, which sampling is based on equal probability? Simple random sampling, stratified random sampling, systematic sampling and probability sampling. So right answer is option A, simple random sampling. Okay.
बघा, simple random sampling is defined as sampling techniques where every item in population has an even chance and likelihood of being selected in sample. ठीक आहे. Here the selection of item entirely depends on luck or probability, है ना? कारण यामध्ये काय आहे, सिम्पल रँडम म्हणजे रँडमली सिलेक्शन केलेलं आहे, राईट? त्यामुळे चान्सेस जे आहेत ते प्रॉबेबिलिटीवरती आहेत, है ना? The difference between expected value of statistic and the value of parameter being estimated is called standard error, bias, sampling error or non-sampling error. फटाफट उत्तर द्यायचं आहे. काय असेल ए बी सी डी जे पण तुमचं ऑप्शन असेल ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर पी डी एफ जेव्हा तुम्हाला शेअर केलं जाईल त्या पी डी एफद्वारे तुम्ही तुमचं रिव्हिजन म्हणा करू शकता. सो बायस त्याला म्हटलं जातं. ठीक आहे. बायस काय आहे? The bias is the difference between the expected value of the estimator and the true value of the parameter. ठीक आहे. If the bias of an estimator of a parameter is zero, ठीक आहे, bias of an estimator of parameter is zero, the estimator is said to be unbiased. ठीक आहे. Its expected value equals the value of the parameter it estimates. Clear? ठीक आहे. ओके, सो पी डी एफ तुम्हाला शेअर करतो. आणि दुसरी गोष्ट ही की जे विद्यार्थी सोलापूर पेट एक्झामिनेशन देत आहेत, ठीक आहे, आज त्यांची एक्झाम आहे, त्यांच्यासाठी best of luck all of you. ठीक आहे, from Global Online and other all students. ठीक आहे, on behalf of them also I am giving you these wishes. Okay, so जितका आपण अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे. त्याच्यावरती तुम्ही स्ट्रिक्ट राहा, रिवाईज करा पी डी एफ्सला घेऊन. ठीक आहे, आणि बिलकुलही कुठल्या क्वेश्चन्सला वगैरे घाबरायचं नाही, व्यवस्थितपणे क्वेश्चन रीड करा. ठीक आहे, and I know you all are guys a warrior, right? And एकही स्टुडंट असा नसेल की तो क्वालिफाय होणार नाही, सर्व स्टुडंट क्वालिफाय होतील. ठीक आहे, चला, best of luck. Normally PET एक्झामिनेशनमध्ये one fourth इतकी निगेटिव्ह मार्किंग असते, बट स्टील आहे असं निगेटिव्ह मार्किंग असं चाला तुम्ही. ठीक आहे, चला.